Shri Venkateshwara Mahaswamiji forty two Lok Sabha मतदारसंघ Solapur इथून आज अ, नामांकन केलेलं आहे. Solapur चे उद्योगधंदे वाढवण्याचे एक मेन माझा उद्देश आहे, त्याप्रमाणे ते उद्देशाने इथं मी नामांकन केलेलं आहे. ते नामांकनची प्रोसेस आज अ, Maharashtra मध्ये चालू झालेली आहे तिसऱ्या टप्प्याची. आज बारा तारीख अ, मी आज नामांकन केलेलं आहे Solapur मध्ये. Solapur मध्ये मला करायला सगळे सांगितले तर मी करायला लागलो Solapur.
नागपूरमधून माघार घेतली का मग आपण?
हा, नागपूरमध्ये माघार घेतली.
अर्ज पण काढला माघार?
हो हो हो.
भाजपकडून तुम्हाला तिकीट मिळालं असं तुम्ही म्हणत होता शेवटच्या घटकापर्यंत, पण तुम्हाला मिळालं नाही, काय कारण आहे त्याचं?
नाही, आज आ- आतापर्यंत अजून पण मला संधी आहे. अजून एकोणीस तारखेच्या तीन वाजेपर्यंत अजून संधी आहे. अजून पण मला आशा आहे अजून अं, संधी भेटेल मला. का म्हटलं तरी ऑलरेडी एक अं, माणसाला एकच हुद्दा पाहिजे. आमदार, खासदार, मंत्री सगळे एकटाच होतं म्हटलं तरी ते बरं नाहीये ना सगळं. आम्ही पण सामान्य माणसं खासदार व्हावं हे एक इच्छा आहे आपली. मेन मुद्दा इथं मी कंपनी आणायचं, उद्योगधंदे वाढवायचं, कॉर्पोरेट सेक्शन मी बघणार आहे, एसईझेडचे वाढवायचं, लँड घेऊन सगळे डेव्हलपमेंट करायचं आहे. हे उद्देश माझा आहे, उद्योगधंदे वाढवण्याचे.
पाण्याची खूप अडचण सध्या Solapur मध्ये आहे.
पाण्याचं हे एक नॉर्मल प्रोसेस आहे. हे कोयना पाणी आहे, भीमा नदी आपल्या जवळ आहे, हे बारके काम आहेत. पाणी आणायचं म्हटलं तरी मोठं काम नाहीये. हे सोडून उद्योगधंदे वाढवण्याचं, लोकांना नोकरी, अं, मुलं मुली शिकून बसलेले आहेत, त्यांना जास्त उद्योग इथं Solapur मध्ये भेटासाठी हे प्रयत्न करावं लागतं. पण ते उद्योगधंदे आपण वाढवलं की त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर सगळं येतं, त्याच्यासोबत पाणी, वीज सगळं येऊन आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.